तर बघा माऊली, आज या सोहळ्यामध्ये आपण चालत चाललेलो आहे आणि या ठिकाणी आज बऱ्याच पंचकृषी म्हणतात आज माऊली आपल्याशी बोलत आहे. आज बघू शकता हा हा सोहळा सुखी स्वर्ग नाही, या ठिकाणी आल्यानंतरच कळतं की काय असते वारी. आज या ठिकाणी जे चालतात, तुम्ही नुसतं म्हणता की पंढरपूरची वारी, पण जेव्हा तुम्ही सामील होता तेव्हाच कळतं तुम्हाला ही काय आहे वारी. खरंच माऊली, आज पहिल्याच माझी वेळ आहे चालण्याची. आज बारामतीपर्यंत आपण आज चालत आहे. आज माऊलीशी आपण गप्पा गोष्टी करत आहे आणि आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद जर बघितला तर साक्षात भगवंतानी बघा छायाछत्रावर केलेला आहे. बघू शकता हे सर्व आबळ आलेलं आहे आणि खरंच भगवंताला ही कळतंय की माझ्या या ठिकाणी माझा जो माझ्या भेटीला आलेला जो आहे वारकरी, त्याच्या पायाला कुठं फोड येऊ नये, त्याचे पाय कुठं दुखू नये, म्हणून आज अशा छायाछत्राखाली आज भगवंत आपल्या ठिकाणी असा छत्र तयार करत आहे. माऊली कुठून आलेत?
खेडवरून आळंदी.
आळंदी. काय सांगता माऊली, किती वर्ष आहे तुमचं?
आळंदी. आता हे पंधरा वर्षे.
पंधरा वर्ष. माऊली काय सांगताल, हा सोहळा कसा आहे?
हा, सोहळा एक नंबर झालेला आहे.
एक नंबर चाललाय. पाय दुखत नाहीत का माऊली तुमचं?
पाय दुखायला तेवढ्या पुरतं दुखात्यात, ते दोन तास दुखलं, संध्याकाळी परत आराम झाला दोन तीन तास का सकाळी परत लागल तसं लगेच चकाचक होत्यात लोक.
माऊली आठवण येत नाही का तुम्हाला कोणाची?
घरची अजिबात आठवण येत नाही काय नाही या सोहळ्यामध्ये.
भगवंत सगळ्यांचा विसर पाडतो आल्यानंतर, पण गेल्यानंतर सगळं आहे तसंच करतो.
हा, आल्यानंतर सगळ्यांचा विसर पडतो. हा, परत भगवंतावर सगळे.
ते म्हणजे फक्त आपला भगवंत. एवढा पांढरावरती तुमचा विश्वास आहे.
हा, पांडुरंगा विश्वास आहे सगळा.
नक्कीच माऊली, नक्कीच.
हो, ओके ओके.
एखादा अभंग, भक्तिगीत
आता अभंग वगैरे आहे पण कसा बसलेला आहे जरा, बाकीचं काही नाही.
बर असू द्या, काय ना माऊली, घ्या काळजी तुमची. चला धन्यवाद माऊली, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा, तेच कसा दवाखान्यात जायचे.
रामकृष्ण हरी. जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंद केशवा ती लोकी, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी. V P blogs Baramati, V P blogs Baramati. Ramakrishna Hari माऊली. आला पाऊस पुन्हा आपल्या भेटीला, परत जाईल, परत पडून पडल. बोला जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की. बोला पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर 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 महादेव.
महादेव. माऊली कुठून आलेत माऊली?
मिरज.
माऊली किती तुमची वारी आहे, किती वर्ष झाली तुम्ही वारीमध्ये आहेत आता?
मी तिकडे पंढरपूर ते लक्ष्मणी करतोय.
बर,
अधिक वारी केले, सहा वर्ष झालं चालू केले आहे. मी माझे सरपंच आहे.
काय माऊली सांगता तुम्ही, काय सांगता तुम्ही आज, काय मेसेज द्याल तुम्ही?
आज एवढा आनंद झाला साहेब, दहा वर्ष झालं ही वारी एकदा करायची करायची म्हणत आलो आणि ही वारी यशस्वी होते आहे, याचा एवढा आनंद होतोय ते सांगण्याच्या पलीकडचा आहे साहेब नक्की.
नक्कीच नक्कीच
आणि आम्ही तीस लोक घेऊन आलोय, एक टेम्पो घेऊन मिरजेतून. मिरजीपासून वीस किलोमीटर लक्ष्मीवाडी गाव आहे, आरग लक्ष्मीवाडी. मी राष्ट्रपती पुरस्कार घेतला आहे सातला, पी जी कलाम साहेबांच्या हस्ते निर्मल ग्राम मध्ये.
छान वाटलं माऊली तुम्हाला भेटून.
तंटा तंटामुक्तीचा पुरस्कार घेतलेला आहे, कोपन मोक्षीचा तर पुरस्कार घेतलेला आहे.
माऊली अलीकडे, माऊली अलीकडे या.
सलग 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 पंधरा वर्ष सरपंच होतो साहेब.
आता कर्जमाफी आमचे वारकरी म्हणतात कधी करणार, तर भगवंता ऐका सगळ्यांचं तुम्ही, आता आम्ही तरी काय करणार, या सरकारला कधी जाग येईल तेव्हा कर्जमाफी आपली होईल. तर तुम्ही आता जाणार आहे पांडुरंगाकडं, तर हेच सगळं मागा, हे परमेश्वरा शेतकऱ्यांना सुखात ठेव, कारण जर बळीराजा जर जगला तरच सगळ्याला दोन गोष्टी दोन रोटी मिळणार आहे खायला, नाहीतर कुणाला काय मिळणार नाही.
होय, सगळ्याला बरोबर बरोबर. नाही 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 मिळणार नाही.
सगळ्याच दुःख दूर करू शकतो ते फक्त आपलं पांडुरंग, जगाचा एकच मालक आहे तो आता कमरेवरती हाती उभा राहिलेला आहे, तो म्हणले आपला विठू माऊली.
हो पांडुरंग. हाय आवली कुंडली गोरदारिटल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बोला पुंडलिक
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर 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 महादेव.
धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. चला तर बघा मंडळी, जो आपला कोणी व्हिडिओ बघणार आहे, अलीकडे बाबा अलीकडे या. तर या ठिकाणी एक वाटचाल करत ही पंढरपूरला वारी चाललेली आहे. आपल्या विठू माऊलीला भेटण्यासाठी आतुर झालेले आहे सर्वजण. आणि हे बघा किती एकाच ठिकाणी असं घडू शकतं, फक्त ते वारीमध्ये एक स्वच्छता म्हणा किंवा एक सुरक्षितता म्हणा आणि एक नियमाचं पालन म्हणा, ते फक्त घडणार आहे वारीमध्येच. भरपूर ठिकाणी तुम्हाला दंगा मस्ती गोंधळ पाहायला मिळेल, पण या आमच्या भगवंताच्या वारीमध्ये अशा गोष्टी तुम्हाला कधीच पाहायला मिळणार नाही. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. अलीकडे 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 या, अलीकडे या.
ताई माझी, माझी अवघी ताई माझी,
माझी दादा मुळा अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
Ramakrishna Hari. V P blogs Baramati YouTube channel आहे.
अरे रस्त्याचं करा, रस्त्याचं घेऊन का फिरू राव? या रस्त्याचं करा काय तर. हा, हे काय आहे?
काय झालं माऊली?
हे रस्ता रस्ता गाड्या एक कोण हे एक कोण कसं चालाव वारकऱ्यानं?
बघा सरकार जर बघत असेल तर माऊलींची बघा जरा थोडी हाक ऐका.
हा हा अहो जायला ना एवढी पब्लिक. हा, आणि रस्ते तुम्ही व- शासन चालू लागला, खूप मुख्यमंत्री आहो. हा, हे? आणि हे रस्ता आज आज पंचवीस वर्ष झालं असंच आहे. हा,
बघा घाम किती आलाय, घाम किती आलाय.
याला काही आहे का नाही?
आम्ही आम- माझी पासष्ट वर्ष वय आहे. माझं पासष्ट वर्ष वय असताना मी ही दिंडी करतोय.
थांबा थांबा एक मिनिट. रामकृष्ण हरी माऊली, कुठून आलेत माऊली?
कृष्ण हरी. जालना.
जालना. किती वर्ष आहे वारीचं?
आता पंचवीस वर्ष, पंचवीस वर्षापासून आहे.
पंचवीस वर्ष झालं.
हा, काय वा वारीचा अनुभव लय भारी आहे.
काय सांगताल माऊली वारीचा अनुभव? लय भारी.
हो, दुखले पण ते शेण बा काही वाटत नाही असं दुखल्याने.
पाय दुखत नाहीत का? हो का?
हो,
काय बरं सांगताल आज आप हे जे जगातले आपले लोक वागत आहेत याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
ते चांगले लोक ते वारी येते आणि वारीतून काही सुधारणा करून जाते, काही बिघडून जाते.
कुणाला भेटायला चालल्यात तुम्ही पंढरपूरला?
पांडुरंगाला.
पांडुरंगाला काय सांगणार तुम्ही भेटून?
पाऊस पाणी इथे आम्हाला शेतकरी, आम्ही शेतकऱ्याला
काय वाटतंय, शेतकरी जागला तर सगळे का?
सगळं जगत.
सरकारने काय करायला पाहिजे?
शेतकरी म्हणजे जय जवान जय किसान जय भारत.
जय भारत. नक्कीच बोला
पुंडलिका हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की. Ramkrishna Hari.
Krishna Hari.
V P blogs Baramati, V P blogs Baramati.
तर माऊली, बारामतीमध्ये आपण आता लवकरच पोहोचणार आहे. बऱ्हाणपूर ते बारामती अशी आपण आता पदयात्रा केली. पहिल्यांदाच माझी ही वारी आहे आणि खरं सांगतो माऊली, कुठं पाव पाय दुखत आहे पण माऊलीशी बोलत ते पायाचा दुखण्याचा विसरही होत आहे. खरंच या ठिकाणी आल्यानंतर असं वाटतं की हा सोहळा स्वर्ग सुखी नाही. बरोबर आहे माऊली?
हा, आळंदीवरून.
कुठून आलेत? आळंदी. काय सांगताल माऊली, कसं वाटतं या वारीमध्ये?
एकदम छान वाटते.
एकदम छान वाटतंय. कुठं भेटा चालल्यात, कुणाला?
पांडुरंगाला.
पांडुरंगाला भेटायला चालल्यात.
हा.
काय सांगणार पांडुरंगाला भेटून तुम्ही? काय सांगणार? साकडं काय घालणार पांडुरंगाकडं? शेतीचं सांगणार का सरकारचं सांगणार, कोणाचं का घरचं सांगणार?
हा.
पांडुरंगाला कोणाचं सांगणार?
<laughs> यांना विचारा.
चला असू द्या. रामकृष्ण हरी. हो नक्की नक्की.
पंढरीची दिंडी आळंदीची दिंडी निघाली पंढरी, विठ्ठलाला भेटायाला माऊली निघाली, विठ्ठलाला भेटायाला माऊली निघाली.
विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली,
आळंदीची दिंडी पंढरी निघाली, आळंदीची दिंडी पंढरी निघाली, विठ्ठलाला भेटायाला माऊली निघाली, विठ्ठलाला भे माऊली निघाली.
पंढरी निघाली, विठ्ठलाला भेटायला विठ्ठलाला भेटायला
हा भक्तीचा भाव निराळा, आषाढवारीचा सोहळा निराळा. टाळ मृदुंगात संत जन नाली, टाळ मृदुंगात संत जन नाली, विठ्ठलाला भेटायाला माऊली निघाली, विठ्ठलाला भेटायाला माऊली निघाली.
टाळ्या वाजवा माऊली, सर्वांना टाळ्याचा गजर करा.
आषाढवारी डोळे भरून पावी, आषाढी वारी डोळे भरून पावी, विठू माऊलीची माया निराळी, विठू माऊलीची माया निराळी.
आषाढी वारी डोळ भरून पावी, विठ्ठलावली निघाली, विठू माऊली माया
भक्तजन सारे अमृतात नाली, भक्तजन सारे अमृतात नाली, विठ्ठलाला भेटाया माऊली निघाली, विठ्ठलाला माऊली निघाली.
अमृतात नाली, भेटायला विठ्ठलाला भेटायला निघाली,
ज्ञानदेवाने रचिला पाया, ज्ञानदेवाने रचिला पाया, तुकारामाचा कळस डोलाया, तुकारामाचा
ज्ञानदेवाने पाया, तुकारामाचा
कळस डोलाया. वाखरीवर आज बेटा भेट झाली, वाखरीवर आज बेटा भेट झाली, विठ्ठलाला भेटायाला माऊली निघाली, विठ्ठलाला भेटा माऊली निघाली.
आज झाली, भेटायला निघाली, भेटायला माऊली निघाली.
पुंडलिक वरदार विठ्ठल श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव.
रामकृष्ण हरी माऊली, खूप तुमचा मधुर आवाज आहे.
रामकृष्ण हरी. ओम नमो तुकया ज्ञानदीपा, ओम नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, ओम नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, ओम नमो सद्गुरु भास्करान पूर्ण कीर्ती.
असू द्या, असू द्या.
मनुष्य कृती राघवे कीर्ती केली, शिळा सागरी तारेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षेले निर्जीव कागदासी. महाराज जन्मला मृत्युलोकी, दुजी उपमा नाडळे लोकी. भव सिंधू सी बांधिला से तुझेने, अनंत दिना कारणे तुकयाने. तुका भासला मानव वेशधारी, परिहालिला विग्रही निर्मकारी. सोहरी वापक सर्व जीवा, तुका तोची हा प्रब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाग प्रसंगे. तनु मानवी दिव्य रूपित केली, न त्यागिले दिव्य लोकासी नेली. तुकाराम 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 तुकाराम.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्रीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री महाराज की जय, शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. श्री संभाजी महाराज की जय.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
धन्यवाद धन्यवाद. चला चला माऊली चला चला, काय होतंय, चला चला चला, सिक्युरिटी आहे आपल्या बरोबर. चला माऊली एका साईडला चला माऊली,
चला चला.
चला माऊली चला. विठ्ठलाचे नाव घ्या, विठ्ठलाचे नाम.
बारक माये जय
विठोबा रुक्माई,
कुमाई, जय जय
विठो विठोबा रुक्माई,
जय जय ठोबर कुमाई,
जय जय विठोबा रुक्माई,
जय जय ठोबर कुमाई,
विठोबा रुक्माई,
जय जय ठोबर कुमाई,
विठोबा रुक्माई,
जय जय ठोबर कुमाई,
विठोबा रुक्माई, विठोबा रुक्माई.
जय जय ठोबर.
होय होय.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
काय म्हणता काका, कसं आहे?
काय नाही, वारीला गेलो. बरं आहे की?
बरं चाललंय, छान चाललंय.
होय होय.
पाय दुखत नाहीत का?
नाही नाही, पाय नाही तिथे.
काय सांगतात बरं, आज हे तुमचं किती वर्ष आहे?
आता नव्वद वर्ष आहे.
नव्वदावं वर्ष आहे.
हा,
आज तुम्हाला कुठं भेटायला चाललात? पांडुरंगाला.
पांडुरंगाला.
काय सांगायचं पांडुरंगाला भेटून
काय नाही, आता हे प्रपंचाच्या बाबतीतलं जर काय दुसरं काय.
प्रपंचाच्या बाबतीत? काका एखादा अभंग, एखादं भक्तिगीत म्हणा.
आणि कंटाळा आला आता, निवांत लय चालत चालत.
कंटाळा आलाय, असू द्या. चला बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
गुरु तुकाराम महाराज की जय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली माऊली करत चला, पंढरीची वाट करत चला. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे.
खरंच छान वाटलं. आज आपणही चालायचं म्हणलं, आज चला म्हणलं बघूया काय होतंय. पण आज बारामती पर्यंत आपण बारामपूर ते बारामती मध्ये चालत आलेलो आहोत. या ठिकाणी प्रत्येकाने या वारीमध्ये सामील व्हा. या आल्याशिवाय पण कळणार नाही ही आज पंढरपूरची वारी हे माऊली वाटचाल करत आहेत की काय आल्यानंतर कळतं की खरंच वारी म्हणजे नक्की काय आहे. भगवंताचं नाम घ्या. भगवंताचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. भगवंत तुमच्या बरोबरच आहे. माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल बोलत चला, बोलत चला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. चला चला, पुन्हा एकदा भेटतोय, चला. बघा किती गोड आवाज आहे. प्रत्येक ठिकाणी अभंग चालू आहेत. या नामकीर्तनाने वाटचाल करत आहेत हे सर्व वारकरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. छान वाटलं खरंच खरंच. हा हा एवढा सुख स्वर्गी सोहळा कुठंच नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. राम.
कुठून आल्यात?
जालना जालना जालना.
जालना. काय सांगतान,
हा, रामकृष्ण हरी.
किती वर्ष आहे तुमचं?
आमचे का दहा बारा वाऱ्या झाल्या असते माऊली.
दहा बारा झाले होय.
होय.
काय सांगतान, पांडुरंगाला भेटायला चालले तुम्ही?
पांडुरंगाला भेटायला चाललो.
होय का?
हा.
अभंग येतो का म्हणता? अभंग भक्तिगीत.
अभंग का?
हा
येतो बनाला एकली येईन का?
म्हणा कसं होय तसं तोडक मोडक.
अभंग घ्यायचे एखादा या.
अभंग माऊली पळू नका.
घ्या घ्या घ्या. माऊली.
पांडुरंगाला भेटायला चालल्यात पांडुरंगाला.
पांडुरंगाला चाललो, हा.
बोला सगळ्यांनी पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय.
किती वय आहे तुमचं मावशी?
मग का माऊली, मला नेलंच नाही. सात सात
बघा साठ वर्ष आहे तरी एक चेहऱ्यावर किती आनंद आहे.
पुढे, सातच्या पुढे. ज्ञानोबा.
हा वा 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 वा.